अरे आरव, बघ, ही गोष्ट आहे श्यामची आई. कोण आहे मुख्य पात्र? श्याम. तो खूप गोड आहे. तो आईचं खूप ऐकतो ना? हो. श्यामची आई कशी आहे तुला वाटते? ती खूप प्रेमळ आहे, पण शिस्तही ठेवते. श्यामला ती नेहमी चांगलं सांगते आणि शिकवते. अगदी बरोबर. आता सांग बघू, गोष्ट कशी सुरू होते? श्याम लहान असतो. आई त्याला प्रामाणिकपणा शिकवते आणि शेवटी श्याम खूप चांगला मुलगा बनतो. वा, तू तर छान कथा सांगलीस. आता उद्या तू तुझ्या वर्गात ही गोष्ट सांगशील का? नक्की सांगणार आई. शाब्बास.